तुम्ही या ठिकाणी आला आहात, अतिशय पवित्र असा हा सगळा सोहळा आहे. कसा अनुभव आहे आजचा? पुण्यात खूप मोठा उत्सव पाहायला मिळतो.
मी आज स्वतःला अतिशय नशीबवान समजतो. जगन्नाथपुरी यात्रेसाठी मला मुख्य कार्यक्रमाला आमंत्रण देण्यात आलं. मुख्य आरतीमध्ये सहभागी होण्याची पण संधी मला इस्कॉनच्या मान्यवरांनी आणि परिवाराच्या आमच्या मान्यवरांनी दिली आणि त्याचमुळे एक वेगळा अनुभव जो मी काही महिन्या अगोदरच ओडिसाला गेलो होतो आणि जगन्नाथपुरीचं दर्शन घेतलं होतं. आज आपल्या पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीची भव्य यात्रा निघते आणि त्याच्यामध्ये सामील होण्याची मला संधी भेटते, त्यासाठी मी खरंच मनापासून इस्कॉनचे आभार मानतो आणि स्वतःला नशीबवान समजतो.
तुम्ही आता बोलताना असं म्हणालात की मोहल्ल्यामध्ये जाऊन गीता वाटावी,
साहेब, त्याच वेळी भरत गोगावले असं म्हणाले
हा,
मोहल्ल्यामध्ये जाऊन गीता वाटावी किंवा काही धर्मग्रंथांमध्ये गैरसमज जे आहे ते निर्माण केलेले आहेत.
शेवटी आपल्या भगवद्गीतामध्ये जी ताकद आहे, आपल्या भगवद्गीतामध्ये कधीच कोणाचा द्वेष करण्याची शिकवत नाही, कोणाचा धर्मांतर करून स्वतःचा धर्म वाढवा असं आपल्या गीतामध्ये लिहिलेलं नाही आहे. आणि म्हणूनच मी सांगितलं की आपल्या गीताचा प्रचार प्रसार हा सगळीकडेच झाला पाहिजे. मग ऑनलाईनमध्ये पण झाला तर त्यांच्या विचारांमध्ये पण परिवर्तन होईल आणि आपला हिंदू राष्ट्र अजून भक्कम होईल.
भरत गोगावले असं म्हणालेले आहेत की राणेजी एवढं सहजासहजी असे मोठे नेते झाले नाहीत, त्यांनी अनेक मर्डर केलेत, मारामारी केलेली आहेत, अनेक भानगडी केलेले आहेत आणि त्यानंतरच हे सगळं झालेलं आहे.
आणि इव्हन मर्डर सुद्धा केले.
म्हणजे एक वादग्रस्त वक्तव्य ते तुमच्याबद्दल करतायत, ते राणे साहेबांबद्दल करतायत.
असं आहे, मी ते एक तर भाषण ऐकलेलं नाही एक. दुसरं, आदरणीय राणेसाहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. असा कुठलाही पोलीस रेकॉर्ड त्यांच्या मर्डर केसचा नाही, कुठलाच पोलीस रेकॉर्ड नाही. कदाचित गोगावलेजींना पूर्ण माहिती नसेल. आज संध्याकाळी चहा पाण्याच्या निमित्ताने माझ्या खांद्याला खांद्याला उभे असतील तर थोडी चहा त्यांना माझ्या वतीने देतो आणि त्यांच्या ज्ञानात थोडा भर टाकतो.
पण ते असं बोलतात म्हणजे थेट म्हणजे राणे साहेबांबद्दल
नाही, मात्र अशा पद्धत लोकांमध्ये गैरसमज निर्माण होतील किंवा मंत्री
एक आशा आहे, लक्षात घ्या.
तिथं गड त्यांचं म्हणणं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की तिथले नेते जे आहेत इतर त्यांना ते जमलं नाही, ते राणे साहेबांना जमलं, दमदाटी
आहेत, शिवसेनेचे मोठे
शेवटी राणे साहेबांनी शिवसेना वाढवली.
आणि
राणे साहेब शिवसेनेच्या प्रत्येक शिवसैनिकांच्या बरोबर राहिले म्हणून तर बाळासाहेबांनी त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद दिलं. आणि गोगावलेजी आणि सगळे त्यांचे जुने सहकारी आहेत, तळागाळातून शिवसैनिक म्हणून काम करत असताना सगळेजण एकत्र त्यांनी काम केलं. पण कदाचित त्यांना पूर्ण माहिती नसेल. काल आमच्या सिंधुदुर्गात आले होते अशी मला माहिती आहे. आज भेटल्यानंतर मी त्यांच्या थोड्या ज्ञानात भर टाकीन, जेणेकरून त्यांना कळेल की ते जे बोलत होते ते चुकीचं आहे.
हिंदी विवाद पर उद्धव ठाकरे प्रोटेस्ट करने वाले.
नाही, एकीकडे गोगावलेंनी वक्तव्य केलं आणि दुसरीकडे वैभव नाईक असं म्हटलं की नाही, गोगावले जे बोलले ते खरंच आहे. वैभव नाईक असं म्हणतात की हे खूप उशिरा कळालं.
बघा, आमच्या राज्यात, आमच्या देशात, आपला देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अनुसार चालतो, बरोबर आहे. संविधानानुसार अशी कुठलीही मर्डर केस सन्मान्य राणे साहेबांवर नाही. हे राजकीय आरोप प्रत्यारोप आहेत, ते करत राहू शकतात, काही हरकत नाही.
धमको दाग असं. बरं साहेब, हिंदीसाठी म्हणजे हिंदी भाषेसाठी मुंबईत आता ठाकरे बंधू एकत्र येऊन मोर्चा काढतायत, मोठा
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र.
मग हिंदी सक्ती जावेद अख्तरला नाही का?
तयारी सुरू आहे,
जावेद अख्तर देशाबद्दल कधी कधी चांगलं बोलून जातात, पण त्यांच्या थोबाडातून कधी मराठी असं आम्ही ऐकलं नाही. आपल्या राज्यात काय हिंदी सक्ती नाहीच, पण जावेद अख्तरांच्या थोबाडातून कधी मराठी ऐकलेली नाही. आमिर खानाच्या थोबाडातून कधी मराठी ऐकलेली नाही. ते सगळं सोडा, राहुल गांधीच्या थोबाड्यातून कधीतरी चुकून मराठी ऐकून दे. त्यांना पहिल्या तोंडातून मराठी या लोकांना काढून दे, मग आम्ही समजू शकतो ना का मराठीवर किती प्रेम. आणि हा मोर्चा मुंबईच्या मुख्य रस्त्याकडून काढण्यापेक्षा ना थोडा मोहम्मद अली रोड, बहरामपाडा, हा थोडा तिथं काढलं पाहिजे, कारण का ते सतत हिंदी बोलत असतात. उद्याची अजान जेव्हा मराठीमध्ये होईल ना तेव्हा मराठी भाषेचा मान आहे असं मी आम्ही समजू. म्हणून उगाच आम्हा लोक अन्य लोकांना जर हिंदूंमध्ये फूट पाडण्यापेक्षा जे मराठी कधी बोलतच नाही मुंबई महाराष्ट्रामध्ये राहून, मोहम्मद अली, बहरामपाडा ह्या लोकांना जरा मराठी शिकवा ना. उद्याच्या अजान मुल्ले मौलवींनी बोलून द्या मराठी, मग बघतो मराठी किती येते मग.
संजय राऊत असं म्हणाले,
आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती नाही.
संजय राऊत म्हणाले की हा मोर्चा म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीची नांदी सुद्धा असू शकते. खरंच या मोर्चाच्या निमित्तानं दोन ठाकरे बंधू एकत्र येतील का, किंवा त्याच्यामधून हा सगळा प्रयत्न केला जातो असं तुम्हाला वाटतं?
तेच प्रयत्न सुरू आहेत
माझं असं म्हणणं आहे, त्यांना एकत्र यायचं नाही यायचं हे तुझ्या आणि माझ्या घरातला प्रश्न, ते त्यांच्या घरातला प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या जनतेने निवडलेला आहे, कोण त्यांचं आहे कोण नाही आहे. संजय राजाराम राऊत हा पगारी माणूस आहे, दर महिन्याला पगार घेतो सामन्यातून, म्हणून तो ठाकरेंना चाटणारच ना. नवीन काय त्याच्यामध्ये?
नाही.
तो नाही बोलला ठाकरेंच्या बाजूने, उद्या दिवाळीचा बोनस पण भेटणार नाही बिचाऱ्याला.
साहेब. त्याच वेळी आज अजित पवार सुद्धा असं म्हणलेत की सक्ती नको, हिंदी सक्ती पाचवी नंतर असावी.
पण त्याबद्दल आमचे मुख्यमंत्री साहेब अजितदादा.
अजित.